नाशिक समाज कल्याण या ठिकाणी धरणे आंदोलन. धरणे आंदोलनाला आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे यांनी हजेरी लावली. त्याचबरोबर आई संघटनेचे महाराष्ट्र राज्याच्या कार्याध्यक्ष कविताताई निर्भवने यांनी देखील आंदोलनात सहभागी झालेले आहेत. तसेच आई संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी विनोदजी कुसळे देखील आंदोलनाला हजेरी लावलेली आहे. दलित आदिवासी क्रांती दलाचे प्रदेशाध्यक्ष समाजाच्या निधी संदर्भात व ॲट्रॉसिटीमध्ये पीडित परिवाराला जो निधी दिला जातो या संदर्भात धरणे आंदोलन समाज कार्यालय विभागून चालू आहे. तर या आंदोलनाला गर्दी होताना दिसून येत आहे. प्रशासनाकडून काय भूमिका घेतली जाईल याकडे संपूर्ण नाशिककरांचं लक्ष लागलेलं आहे.
अ, सगळ्यांना क्रांतिकारी अ, जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी, जय संविधान. आज समाज कल्याण कार्यालय पुढे आमच्या आई संघटनेच्या वतीने तसेच बहुजन का क्रांती सेनेच्या वतीने समाज कल्याण कार्यालय पुढे आज आमचं धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू झालेले आहे. तर आमची पहिली सर्वप्रथम जी मागणी जी आहे, अनुसूचित जाती जमाती म्हणजे ज्यावेळेस एखाद्या दलित परिवारावर अन्याय होतो, अन्याय झाल्यानंतर त्याला पीडित निधी दिला जातो आणि या ठिकाणचं दळभद्री प्रशासन, दळभद्री सरकार, दळभद्री अधिकारी यांच्याकडून, या नालायक अधिकाऱ्यांकडून हा निधी जो आहे हा प्रलंबित केला जातो. मग आम्हाला एक म्हणायचं आहे, या अधिकाऱ्यांना आमचा जो निधी जो आहे हा चुकीच्या ठिकाणी वापरण्याचा हा राईट कोणी दिलेला आहे? जर एखाद्या व्यक्तीवर जर अन्याय होत असेल तर त्याला तीन महिन्याच्या आत त्या पीडित परिवाराला जर शासनाकडून निधी दिला जातो, मग हे सहा सहा महिने, सात सात महिने, एक एक वर्ष लावणारे हे नालायक अधिकारी कोण? हा देखील सवाल आम्हाला या ठिकाणी प- प्रश्न पडतो. तर आम्हाला या प्रशासनाला एक विनंती आहे की आमच्या मागण्या ज्या आहेत तात्काळ जेवढेही नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढेही पीडित परिवार आहेत, जेवढेही पीडित कुटुंब आहेत, या कुटुंबांना आर्थिक निधी जो आहे हा तात्काळ देण्यात यावा.
कारण की हे सरकार गेंड्याचं कातड्याचं आहे. या सरकारला एक तर लाज नाही आणि त्याला ढवळ्यापाशी मानला पिवळा आणि तो पण सारखाच निघाला. आता असं म्हणायला काहीच अडचण नाही. म्हणजे हे अधिकारी देखील गेंड्याच्या कातड्याचे आहे. यांना यांना फक्त स्वतःची पोळी भाजता येते. आणि आता तर समाज कल्याणच्या निधीकडं, म्हणजे जो दलित समाजाला जो निधी दिला जातो या निधीकडे देखील यांचं लक्ष आहे. एक हजार एक हजार चारचा निधी म्हणजे एकशे चार कोटीच्या निधीवर या या सरकारचा जर डोळा असेल तर आम्ही दलित समाज जर एकत्र आलो तर लक्षात ठेवा आम्ही यांची काय अवस्था करू शकतो. आमच्या समाजाच्या निधीकडे जर कोणी वाईट नजरेने जर बघत असेल तर त्याचे डोळे काढून हातात देण्याची का ताकद आम्हाला भारतीय राज्यघटनेच्या आधारित माहिती आहे. आम्ही संयम बाळगला म्हणजे हे आम्हाला कोणी गांडूची अवलाद समजू नये. काही गोष्टीला अंत आहेत म्हणून आम्ही पण शांत आहोत. आम्हाला भारतीय संविधानाच्या तत्वाने चालणाऱ्या अवलादी आमच्या आहेत. आम्ही आमच्या न्यायासाठी, आमच्या हितासाठी लढत आहोत आणि आम्ही आमच्या न्यायासाठी लढत असेल तर हे अधिकारी आम्हाला आवडत आवडत असेल तर यांना देखील आम्ही यांची लायकी दाखवून देऊ. अशा प्रकारचा इशारा मी आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष वंदनाताई संसारे या देखील आमच्यासोबत या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या कार्याध्यक्ष कविताताई निर्भवणे या देखील आमच्या सोबत आहेत. या माध्यमातून आम्ही या सरकारला एक इशारा देतो आणि जर आमच्या अंगावर जर तुम्ही येत असाल तर आम्ही यांना अंगावर घेण्यासाठी आणि शिंगावर घेण्यासाठी देखील तयार आहोत. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.